नाव प्राजक्ता किशोर तांबळकर. मी इयत्ता पहिली शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर शिवरायांचा पोवाडा सादर करीत आहे. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली असना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विळा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापी चरचर. वाटेत भेटे त्याला चिचीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावाच्या गावं लुटली, देव उद्ध्वस्त केली, आया बहिणी शवगृह लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोंगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक साठे चावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खाननं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बिमट्या नाही जाण शिवाजी राजाच्या क्रांतीची, शिवाजी राजाच्या क्रांतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची. करीन काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि या शा शामियानात खान डौला टुरले ताला, खान डौला टुरले ताला. सेटबंड त्याच्या संगतीला, सेटबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. कान हाक मारितो हसरी, कान हाक मारितो हसरी, कोण जर जिरहा जिरह जी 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 जिरहा जिरह जी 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 जी. राज हे खानांना राजा अलीने दिलं अंधका केला. खणता विमान मानेला, खणता विमान मानेला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खरखरा आवाज झाला, खरखरा आवाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खाण खानाचा वासुका केला. खाण्यात पडला इतक्यात माझा पोटामंदी विचार ढकलला, पोटामंदी विचार ढकलला. वाघणं खंचा मारा केला, वाघणं खंचा मारा केला. टरटरा फाडलं पोटाला, टरटरा फाडलं पोटा. तडा गेला खानाचा, खतोळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांनी सैतान अफजल खानचा वध केला. अशा आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.